नमस्कार, मी सारिका, Nagari Jayaka चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे लग्नाच्या पंगतीतला मसाले भात. तो जुन्या पद्धतीतला आपण बनवणार आहोत. भातासाठी लागणारं जिन्नस पाहूया. तांदूळ 2 वाटी घेतला आहे. तांदूळ मी सुरती कोलम घेतला आहे. तुम्हाला पाहिजे असेल दुसरा कोणताही घेऊ शकता तुम्ही. आणि तो 15 ते 20 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवला होता. त्याच्यासाठी लागणारे खडे मसाले पाहूया. अर्धी वाटी चिरलेले खोबरे घेतले, धनं 1 टेबलस्पून, तेजपत्ता 2 ते 3, इलायची 2, लवंग 4 ते 5, काली मिरी 8 ते 10, खसखस 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, गरम मसाला 1 टेबलस्पून आणि फोडणीसाठी घेतलं आहे लसूण अद्रक पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि जे आपण खडे मसाले घेतले आहे त्यांना हलकेसे भाजून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊ. कुकर गरम झाल्यावर तेल टाकू 2 चमच, 1 चमचा तुपाचा घालूया. कढीपत्ता, तेजपत्ता आणि कांदा, लसूण अद्रक पेस्ट घालून घेऊया आणि 2 मिनटं छान परतू द्या. कांदा छान परतल्यानंतर भाज्या घालून घेऊया. चवीनुसार मीठ घाला. ते छान सगळं 2 मिनटं व्यवस्थित परतू द्या. त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला 1 चम्मच घातला आहे. गरम मसाला घातला आहे आणि त्यांना छान 2 मिनटं छान असंच परतू द्या. तांदूळ घालून घेऊया. तांदूळ आपण जेवढे घेतले आहे त्याच्या दुप्पट आपण पाणी टाकून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं मंद आचेवर आपल्याला भाताला शिजून द्यायचा आहे. तर चला, आपला भात शिजला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीमध्ये.